गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर साक्री कृषी उत्पन्न बाजार समितीचे पिंपळनेर येथील उपबाजार समितीचे कांदा मार्केट सुरू. पिंपळनेर परिसरात शेकडो शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर बल्हाणे रोड साईकृष्णा लॉन्स जवळ मार्केट सुरू करण्यात आले. मार्केटच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी सभापती, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक हर्षवर्धन दहिते, माजी खासदार बापूसाहेब चौरे, साक्री कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती भानुदास गांगुर्डे, प्रवीण बापू चौरे, शेतकी संघाचे चेअरमन शिरीष सोनवणे, अनिल शिंदे, नंदकुमार खैरनार, साईराम अहिरे, भास्कर पवार, दीपक साळुंके, मुकुंद घरटे, योगेश नेरकर, रावसाहेब घरटे, विलासबापू भदाणे, शशिकांत भदाणे, प्रकाश अकलाडे, भटूजी भाऊ अकलाडे, कांदा उत्पादक संघाचे अध्यक्ष संजय भदाणे, सचिव भूषण बच्छाव, शाखा प्रमुख विशाल देसले. मार्केट कमिटीतर्फे कोणताही छुपा कर लावला जात नाही, तर कोणत्याही प्रकारचे छुपे कर, कपात, कट्टी व हमाल मापाई तोलाडी लावली जाणार नाही. शेतकऱ्यांना रोखीने पैसे दिले जाणार. पिंपळनेर परिसरात सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सरकारी कांदा मार्केट येथे कांदा विक्रीसाठी आणण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची एकूण 200 वाहने दाखल झाली होती, तर कांद्याला 1550 तर 1350, 1450 सरासरी इतका भाव देण्यात आला.
खाजगी मार्केटमध्ये जी 9 रुपये 75 पैसे कट्टी होती, ती आता सरकारी मार्केटमध्ये आम्हाला लागणार नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहोत. इथं पाण्याची त्याची व्यवस्था सर्व व्यवस्थित असते, त्याच्यामुळे आम्ही एकदम समाधानी आहोत. वाहन लावायलासुद्धा 10 रुपये किंवा 20 रुपये असं पैसे लागत नाहीत. खाजगी मार्केटमध्ये 10 रुपये, 50 रुपये असे पैसे वाहन लावण्याचे द्यावे लागत होते. आता ते पण काही लागत नाही आम्हाला. इथं व्यवहार रोखीने होतात. 24 तासाच्या आत पैसे रोख मिळतात. हिशोबपट्टी ओरिजिनल मिळते.
सरकारी मार्केट सुरू झाल्यानंतर आम्हाला आनंद झाला. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने सरकारी मार्केटचं उद्घाटन होतं आणि सर्व कारोबार सुरळीत चाललेला आहे. सर्व कारोबार सुरळीत चाललेला आहे. आज आम्हाला आनंद झाला सरकारी मार्केट चालू झाल्याबद्दल. आम्ही गेल्या 2 वर्षापासून खाजगी कृषी बाजार समितीमध्ये माल विक्रीस आणत होतो, तरी आता हे सरकारी चालू झाल्याबद्दल सर्वांचे संचालक मंडळाचे आभार.
व्यापारी संघाचे चेअरमन किरण कोठावदे, निलेश चौधरी, नासिर सय्यद, हेमंत कोठावदे, रावसाहेब घरटे, हर्षद काकुस्ते, आबा राणे, गणेश सुपेकर, प्रवीण शिंपी, प्रवीण कोठावदे, तुषार ढोले, हर्षल सोनवणे, अरुण नंदन, भालचंद्र कोठावदे सर्व व्यापारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
गुढीपाडवाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पिंपळनेर उपशाखेत फुले कांदा मार्केट संचालक मंडळाच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज सुरू करण्यात आलेला आहे. साक्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने एकमताने निर्णय घेतला. व्यापारी, हमाल मापाडी यांच्याशी साधक बाधक सकारात्मक चर्चा झाली. हायड्रोलिक वाहनांच्या कांद्यावर काम नाही तर दाम नाही या तत्वावर कांदा मार्केट सुरू करण्यात आलेला आहे. आणि आज या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने केलेल्या शेतकऱ्यांना आव्हानाला प्रतिसाद देत आज 200पेक्षा जास्त शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर आणलेले आहेत कांदा विक्रीसाठी आणि त्यांना भाव पण व्यापारी बांधवांनी चांगल्या पद्धतीने 1500च्या पुढे काढलेला आहे. त्याच्यामुळे तमाम शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपला माल सरकारी मार्केटमध्येच आणावा. या ठिकाणी सरकारी मार्केटमध्ये कोणताही छुपा कर लादला जात नाही, शेतकऱ्याकडनं कपात केली जात नाही, 1 रुपया कट्टी कापली जात नाही. अशा पद्धतीचं शेतकरी, व्यापारी, हमाल यांच्या सगळ्या घटकांचा, शेतकरी संघटना या सगळ्या संघटनांच्या जे काही प्रश्न होते सगळ्या बाजूने समजून एक चांगला निर्णय घेतलेला आहे.
पिंपळनेर पंचक्रोशीतील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी देऊ इच्छितो. आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सकाळी 10 वाजता पिंपळनेर या उपबाजार समितीत कांदा या शेतीमालाच्या लिलावास शुभारंभ झालेला आहे. शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या मालाचा लिलाव झाल्यानंतर व्यापाऱ्याच्या शेडवर माल खाली झाल्यानंतर रोखीने 24 तासाच्या आत पेमेंट अदा करण्यात येईल. शेतकरी बांधवांसाठी या मार्केट कमिटीमध्ये वाहन लावण्यासाठी कुठल्याही प्रकारची गेटपास फी आकारली जाणार नाही. हायड्रोलिक वाहनाला हमाली, मापाई, तोलाई कापली जाणार नाही. कुठल्याही प्रकारची कट्टी देखील कापली जाणार नाही. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची आहे. 24 तासाच्या आत जर शेतकरी बांधवांना आपल्या मालाचं पेमेंट मिळालं नाही तर ती तक्रार शेतकरी बांधवांनी बाजार समितीत तात्काळ करायची आहे. ते पैसे थांबणार नाहीत अशी ग्वाही मी व्यापारी प्रतिनिधीमधून प्रत्येक शेतकरी बांधवाला देऊ इच्छितो. थांबतो.